नमस्कार. महाराष्ट्रातले जे दिल्लीमध्ये अधिकारी आहेत त्यांची एक पुढचे पाऊल संस्था आहे इथे आणि या संस्थेकडून आणि ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या प्रेरणेतून संस्था ही सुरू झालेली संस्था आहे. आपण दरवर्षी भारतीय सेवेमध्ये जे अधिकारी, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जे अधिकारी येतात त्यांचा सत्कार घेतो. बावीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इन्स इंटरनॅशनल सेंटरमध्ये आपण हा सत्कार सोहळा पुन्हा आयोजित केलेला आहे. सहावं पुष्प आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातून जे अधिकारी झालेले आहेत वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून, त्या सगळ्यांना आपण इथे बोलवतो आणि त्यांना त्यांचा आपण इथे सत्कार घेतो. ह्या वर्षी आता जवळजवळ पंचवीस अधिकारी या सत्कारासाठी येणार आहेत आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे आहेत ते आम्हाला अभिमान वाटतो की ते मराठी अधिकारी आहेत जे दिल्लीमधल्या उच्च पदावरती आहेत. क्रीडा सचिव मॅडम सुजाता चतुर्वेदी स्वतः त्या याच्यामध्ये येणार, ज्या नागपूरचे आहेत आणि बिहार कॅडरचे अधिकारी आहेत. आणि सदानंद दाते साहेबांचं नाव तर महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच माहीत आहे, एन I एचे प्रमुख आहेत, तर तेही या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे येतात. अध्यक्ष म्हणून आपले ज्ञानेश्वर मोहे साहेब असतील आणि त्या पुढचे पाऊलचे जे अध्यक्ष आहेत सुशील गायकवाड साहेब आणि मॅडम स्वतः त्याचे सचिव आहेत आणि बाकीचे इतर अधिकारी यांच्या सगळ्यांच्या पुढाकारानं आपण हा कार्यक्रम घेतो आहे. याला मराठी मंडळी, मराठी जे परीक्षार्थी दिल्लीमध्ये आहेत त्या मुलांनी मुलींनी इथे यावं आणि या मुलांच्याकडून थेट मार्गदर्शन घ्यावं असा हा कार्यक्रम आहे. साधारण तीन वाजता हा कार्यक्रम सुरू होईल आणि तीन ते संध्याकाळी सातपर्यंत चालेल. इथे वर्कशॉप आहे मुलांचा आणि नंतर गुणवंतांचा सत्कार आहे. त्यांनी सगळ्यांनी यावं ही विनंती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.